नमस्कार. लोक आनंदापासून दूर कसे जात आहेत, तसेच का जात आहेत, याचं कारण म्हणजे याची कारणं आपण मागं काही पाहिली. लोक दुःखामुळे आनंदापासून दूर जात आहेत, तसेच भीती भीती हे कारण मुख्य आहे की लोक आनंदापासून दूर जात आहेत. तसेच आत्मविश्वासाची कमी या कारणानेही लोक आनंदापासून दूर जात आहेत. हे तीन मुद्दे आपण पाहिले. आता आपण नवीन मुद्दा पाहूया. आपण नवीन मुद्दा पाहूया म्हणजे लालच. हाव लालच असल्या कारणाने, कारण अतिहाव असल्या कारणाने सुद्धा लोक आनंदापासून दूर जात आहेत. आता कमवत असताना लोकांना जास्त हाव असते, जास्त लालच असते. जेवढ्या गरजा आहेत त्या गरजेपेक्षाही त्याला जास्त कमाई करायची असते. समजा जीवन चांगलं जात असेल किंवा जीवन चांगलं जगत असेल तो आणि त्याच्या सगळ्या गरजा पूर्ण होत असतील आणि सगळ्या गरजा पूर्ण होत असतील, कोणतीही अडचण येत नसेल, तरीही त्याला हाव असते, लालच असते आणि त्या लालसापोटीही तो त्या लालसापोटी तो दुःखी होतो आणि त्याचा आनंद हिरावला जातो. कारण थोडक्यात समाधान तो मानत नाही, समाधानी राहत नाही. त्याला कितीही पाहिजेच असतं, किती जरी दिलं तरी त्याला पाहिजेच असतं. म्हणून त्याची हाव काही संपत नाही, लालच काही संपत नाही आणि न संपल्यामुळे तो दुःखी राहतो, आनंदी काही होत नाही. म्हणून माणसाला आनंदी राहण्यासाठी त्याला त्याला समाधानी राहावे लागेल आणि त्याची लालसा, त्याची हाव ही कमी व्हायला पाहिजे. आणि जेवढं गरजा लागतील, जेवढ्या आपल्याला गरजेच्या वस्तू लागतील तेवढ्या मिळाल्यावर पुढे काय गरज आहे? समजा सगळं जीवन जगून काही जर पैसा उरत असेल, तो बँकेत जमा होत असेल, म्हणजे एकी एकीकडून सर्व व्यवस्थित चाललेलं असताना सुद्धा त्याला जास्त हाव असते, त्याला वाटते त्याला वाटते की अजून काही पैसा मिळायला पाहिजे आणि आपला बँकेत जास्तीत जास्त पैसा जमा व्हायला पाहिजे आणि आपण लवकरच श्रीमंत व्हायला पाहिजे, अशी त्याला हाव असते, लालसा असते आणि या कारणाने तो दुःखी होतो. आता तो दुसऱ्याचं अनुकरण करतो. तो स्वतः कमवतो, स्वतः कमवतो स्वतः आणि सर्व गरजा भागवतो. सर्व गरजा भागवत असताना त्याच्या सर्व गरजा पूर्ण होतात आणि खाणं खाणं पिणं हे करून त्याची बचतही होते. परंतु तो दुसऱ्या दुसऱ्याचं अनुकरण कसं करतो? त्याच्याजवळ गाडी आहे, त्याच्याजवळ कार आहे, त्याच्याजवळ मोठी व्हॅ व्हॅन आहे, अशा प्रकारे त्याच्याजवळ महागाची गाडी आहे, असं दुसऱ्याचं बघून तो दुःखी होतो आणि आपल्याजवळ नाही तशी गाडी आपल्याजवळ नाही, ती कार आपल्याजवळ नाही, आपल्याजवळ खाली छोटी गाडी आहे, या कारणाने तो दुःखी होतो. त्याला वाटतं की मलाही तशी कार मिळायला पाहिजे, मलाही तशी गाडी मिळायला पाहिजे, या कारणाने तो दुःखी होतो आणि मग त्याचा तो आनंद हिरावला जातो. परंतु अशा कितीतरी गोष्टी आहेत. दुसऱ्याकडे पाहिलं तर माणूस कधीच सुखी होत नसतो. दुसऱ्याकडे पाहिलं तर माणूस कधीही सुखी होत नसतो. दुसऱ्याचा चार मजली घर असतं, त्याला वाटतं की माझंही चार मजली घर व्हायला पाहिजे, माझंही चार मजली घर व्हायला पाहिजे, मलाही हव्या त्या वस्तू मिळाल्या पाहिजे. मग यामुळं त्याचं समाधान राहत नाही, त्याचं लालच वाढत जातं, त्याची हाव वाढत जाते. म्हणून दुसऱ्याच्या वस्तूकडे बघून किंवा दुसऱ्याकडे बघून दुखी होऊ नका, दुखी होऊ नका, नाराज होऊ नका. कारण यामुळे तुम्ही सतत दुखी जर राहसाल, सतत नाराज जर राहसाल तर तुमच्या स्वास्थ्यावर परिणाम होईल आणि तुमचं आरोग्य बिघडून जाईल. कारण सतत दुखी राहणं म्हणजे तुमच्या मनावर विपरीत परिणाम होणं, स्वास्थ्यावर, आरोग्यावर विपरीत परिणाम होणे होय. म्हणून कुठंतरी तुम्ही समाधान माना. परमेश्वराच्या कृपेने तुम्हाला सर्व काय मिळतंय आणि थोडंफार जमा होते, यात तुम्ही समाधान माना. सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे तुमचं, सर्व काही व्यवस्थित चाललेलं आहे, लेकराचं शिक्षणही होत आहे, तुमच्या गरजाही भागत आहे आणि थोडंफार पैसे जमा होत आहेत, मग यात समाधान माना ना. मग पुन्हा लालसा हाव का ठेवता? दुसऱ्याच्या बिल्डिंगकडे, दुसऱ्याच्या इमार इमारतीकडे बघून तुम्ही तुमची लालचपणा वाढतो, हाव वाढते. पण असं का? तुमचं सुखी जीवन तुम्ही दुःखात का टाकता? आनंदी असताना दुःखी का होता? म्हणून हे कारण लालच आणि हाव हे मुख्य कारण आहे माणसाचा आनंद दूर जाण्याचा. म्हणून सर्व म्हणून तुम्ही जी काय कमाई करता त्यात तुम्ही आनंदी राहा, सुखी राहा. तुम्ही वरच्या लोकांकडे बघू नका, वर बघू नका, खाली पहा. वरच्या हाय लेवलच्या लोकांकडे बघू नका, खाली पहा, खालच्या लोकांकडे पहा, तर तुम्हाला समाधान वाटेल. खालच्या लोकांकडे जेव्हा तुम्ही पाहसा तुम्हाला तुम्हाला समाधान वाटेल आणि तुमच्या मनाला शांती वाटेल. परंतु तुम्ही वरच्या लोकांकडे जर पाहत राहसाल, तुमच्याजवळ किती जरी पैसा आला तरी तुम्हाला समाधान वाटणार नाही. कारण लालच, हाव ही खूपच भयानक असते. एकदा लालच लागली की ती संपतच नाही. तुमच्याजवळ किती जरी पैसे आले, लाखो करोड जरी आले, तरी तुम्हाला वाटतं की अजून पैसा यावाच, अजून पैसा यावाच, असं लालच असतं. म्हणून हे लालच थांबायला पाहिजे, हाव थांबायला पाहिजे.
हाव थांबायला पाहिजे. पण दुसऱ्याचं बघून दुसऱ्याचं बघून तुम्ही लालची होऊ नका. तर तुम्ही आनंदी राहा, सुखी जीवन जगा. कारण ईश्वराने दिलेले हे जीवन, ईश्वराने दिलेले जीवन एकदाच मिळते, वारंवार हे जीवन मिळत नाही. म्हणून दुःखी बनून जीवन जगू नका. आनंदी, स्वच्छंदी, हसत खेळत जीवन जगा, हसत खेळत जीवन जगा. ईश्वराने दिलेल्या जीवनाचा आनंद घ्या, उपभोग घ्या, सदुपयोग घ्या, सदुपयोग घ्या. कारण मानवी जीवन ही एकदाच मिळते, पुन्हा मिळत नाही. म्हणून म्हणून तुम्ही दुःखी राहू नका आणि दुःखातच तुमचं जीवन काढू नका. तर आनंदाने राहा, सुखी राहा, समाधानी राहा. मेन समाधान ठेवा. समाधान जर ठेवसाल तर तुमच्या घरात आनंदच आनंद होईल. आणि लालच आणि हाव ठेवसाल तर किती जरी पैसा आला, किती जरी संपत्ती आली, किती जरी आलं तरी तुम्हाला ते कमीच वाटतं, ते कमीच वाटतं. म्हणून म्हणून तुम्ही समाधान ठेवा, समाधानी राहा, समाधानी राहा. आता जर समजा तुम्हाला तुमची तुम्ही जे कमाई करता त्यात तुम्हाला वाढ झाली, पगार वाढली, तुम्हाला काय वाटतं, अजून थोडी पगार वाढाव. अजून वाढली, तुम्हाला काय वाटतं, अजून थोडी पगार वाढाव. मग असं तुमची हाव संपतच नाही. संपत्ती का नाही संपत, वाढत जाते. तुम्हाला वाटते की मला खूप पगार मिळायला पाहिजे, माझी पगार वाढत झाला पाहिजे, परंतु ती कुठंतरी समाधान मानायला पाहिजे. मला एवढं बस झालं, माझ्या माझ्या लेकरांपुरतं, माझ्यापुरतं, माझ्या लेकरांच्या शिक्षणापुरतं किंवा त्यांच्या भविष्यासाठी एवढं बस झालं. असं जर समाधान मानलं तर तुम्ही आनंदी राहता. आणि जास्त पैसा उप-, असून उपयोग बी नाही. ज्याच्याकडे जास्त पैसा आहे तो का सुखी आहे? नाही. तो का आनंदी आहे? नाही. ज्याच्याकडे ज्याच्याकडे जास्त संपत्ती आहे, जास्त धन आहे, तो सुखी आहे थोडाच? नाही, तो दुःखीच आहे. त्याला रात्रभर झोप नसते. ज्याच्याकडे धन संपत्ती भरपूर आहे त्याला रात्रभर झोप नसते. त्याला चोराची भीती असते, त्याला अनेक गोष्टींची भीती असते. एवढा पैसा असूनही तो समाधानी नसतो. त्याला वाटतं की अजूनही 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 पैसा यावा, अजूनही पैसा यावा, असं त्याला वाटतं. आणि तो पैशाकडे बघ बघ बघतच राहतो. पण त्याच्या मनात समाधान कधीही नसतं, त्याला सुख कधीही नसतं. तो आरामशीर आनंददायक कधी झोपत नाही. म्हणून गरीब माणूस माणूसच आनंदाने झोपत असतो, कारण तो रोज कमाई करतो, मजुरी करतो आणि त्या मजुरीतून तो आपले जीवन जगत असतो आणि त्याच्यात तो सुख मानतो, आनंद मानतो. आणि म्हणूनच मजुरी करणारा असला अस असला तरीही किंवा एखादा नोकरीवाला जरी असला किंवा मध्यमवर्गीय जरी असला किंवा साधी नोकरी करणारा जरी असला किंवा शिक्षक असला किंवा कोणीही असो, त्यानं तिथं समाधान मानायला पाहिजे. आणि समाधान जर मानलं तर तुमच्या घरात सुख मावणार नाही. म्हणून तुम्ही समाधान माना, सुखी राहा, आनंदी राहा. जास्त लालच ठेवू नका, हाव ठेवू नका. हाव जास्त लालच ठेवसाल तर तुम्ही सुखी कधीच राहणार नाही, आनंदी कधीच राहणार नाही. तुम्ही तर राहणारच राहणार नाही, तुमच्या तुमच्या लेकरा बाळांना सुद्धा तुम्ही सुखी ठेवणार नाही. कारण हाव आणि लालच यामुळे घरात करकर होते, किरकिर होते, आनंद राहत नाही, प्रेम राहत नाही, माया राहत नाही, माया राहत नाही, शहाणपण सुद्धा राहत नाही, हरवून जातं. आणि म्हणून आणि म्हणून घरात करकर राहते. आणि करकर घरात जर राहिली, प्रेम जर घरात नसेल तर ते घर काय कामाचं, तुमचं जीवन काय कामाचं? तुमचं जीवन जर करकरीत जात असेल, लालच हाव याचा जात असेल, दुःखात जात असेल तर तुमचं जीवन काय कामाचं? म्हणून ईश्वराने दिलेल्या जीवनाचा तुम्हाला भरगच्च आनंद घेण्यासाठी तुम्ही समाधानी व्हा, लालच आणि हाव सोडून द्या. हां, तुमच्या गरजा पूर्ण होण्यापर्यंत किंवा लेकराबाळाचं शिक्षण होण्यापर्यंत आणि भविष्यासाठी काही जमा होण्यापर्यंत कमवा, अवश्य कमवा, अवश्य कमवा. कारण बचत करणं ही काळाची गरज आहे. कारण बचत बचत जर असेल तर आपल्या ती बचत अडचणीच्या वेळी, संकटाच्या वेळी कामा येते आणि म्हणून बचत करावीच लागते. परंतु बचत करा, चांगले जीवन जगा, आनंदाने जगा, परंतु जास्त लालच हाव ठेवू नका, समाधानी राहा. अशा प्रकारे लालच आणि हाव या कारणाने सुद्धा मनुष्य दुःखी राहतो आणि आनंदापासून दूर जातो. हे एक मुख्य कारण आहे त्याचं आनंदापासून दूर जाण्याचं. म्हणून आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण आहे. परंतु त्याने जर समाधान ठेवलं तर तो दुःखी राहणार नाही. म्हणून त्याने समाधानी राहावं आणि आनंदी जीवन जगावं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.